लोकसभा निवडणुकीसाठी एकीकडे भाजप सज्ज झालेली आहे, दुसरीकडे महाविकास आघाडीतला जागा वाटपाचा घोळ अजूनही संपायला तयार नाहीये. वंचितचे PrakashAmbedkar यांनी महाविकास आघाडीनं दिलेला चार जागांचा प्रस्ताव स्वीकारला नसल्याचं समोर आलेलं आहे. त्यावर SanjayRaut यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यावरून महाविकास आघाडीत सर्व काही ठीक चालत नसल्याचंच दिसतंय. सांगलीच्या जागेचा वाद तर वेगळाच आहे. या सर्व घडामोडीनंतर महाविकास आघाडीत एकमत नाहीये का? जागा वाटपावरून जो घोळ आहे तो संपणार आहे की नाहीये? राजू शेट्टींच्या स्वाभिमानीबाबत काही निर्णय महाविकास आघाडी घेणार आहे का? सर्व मुद्दे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, पण जागा वाटपाचा घोळ काही संपायला तयार नाहीये. विशेषतः महाविकास आघाडीत बिघाडी झाली आहे का असा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. तीन पक्षांमधला घोळ तर आहेच आहे, पण वंचित आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांना जागा दिल्या जाणार आहेत की नाही त्यावरही काही स्पष्टीकरण कुणी देत नाहीये. हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत ज्या घडामोडी घडल्यात त्या आम्ही तुम्हाला सांगतो आहोत. समोर जी माहिती आलेली आहे ती अशी आहे की महाविकास आघाडीनं PrakashAmbedkar यांना चार जागा देऊ केलेल्या आहेत, पण या चार जागांवर आंबेडकर समाधानी नाहीयेत. त्यांनी तर थेट ठाकरे पवारांवरती विश्वास नसल्याचा हल्लाबोल केला होता, तर काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देखील जाहीर करून टाकला होता. प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेवर SanjayRaut यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यावरून महाविकास आघाडीत बिघाडी होतीये की काय अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. ते काय म्हणालेले आहेत बघा. PrakashAmbedkar यांना आम्ही चार जागांची ऑफर दिली होती, ते आमच्यासोबत असण्यानं आम्हाला बळ मिळालं असतं, पण मला अजूनही खात्री आहे की ते सकारात्मक विचार करतील. आम्ही सर्व नेते एकत्र बसू, त्यांच्याशी चर्चा करू, त्यांच्या मनात काही नाराजी अस्वस्थता असेल तर दूर करण्याचा प्रयत्न करू, असं एकूण SanjayRaut म्हणालेले होते. ही सर्व जर तरची भाषा त्यांनी केलेली आहे, त्यामुळं वंचितच्या महाविकास मधल्या समावेशाचा सस्पेन्स कायम असल्याचं दिसतंय. आता माध्यमांमधल्या बातम्यानुसार वंचितनं सहा जागांची मागणी केल्याचं समजतंय, त्यावर अजून काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काहीतरी म्हटलेलं आहे. ते म्हणतात, दोन दिवसांमध्ये आघाडीचं जागा वाटप फायनल होईल आणि त्यानंतरच अंतिम निर्णय आम्ही जाहीर करू.
भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपानंतर इंडी आघाडीची सभा झाली होती. प्रकाश आंबेडकरांनी त्यावेळी काँग्रेसचं कौतुक केलं होतं. आताही त्यांनी काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा दिलेला आहे. पण मग काँग्रेसही महाविकास आघाडीचा एक भाग आहे. अशा वेळी इतर दोन घटक पक्षांबाबत वंचितची भूमिका काय असणार आहे हे काही स्पष्ट होत नाहीये. काँग्रेसबाबत संजय राऊत काय म्हणालेले आहेत? ते म्हणतात की काँग्रेस हा देशातला एक मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, पण आम्ही प्रादेशिक आहोत. आम्हाला सोबत घेऊनच इंडी आघाडी तयार झालेली आहे. आम्ही आमच्या राज्यातल्याच जागा मागतो आहोत, बाहेरच्या राज्यातल्या नाही. भिवंडी सारख्या जागेबाबत आम्ही सगळे एकत्र आलो तर ती जागा भाजपकडून काढून घेऊ शकतो. काँग्रेस राष्ट्रवादी दोघंही भिवंडीवर दावा करतायत. कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती सहज आणि हसत हसत सोडली, कारण आम्हाला आघाडीत ऐक्य हवा होतं. सांगलीच्या जागेबाबत मात्र आम्ही आग्रही आहोत. हातकणंगलेच्या जागेवर आमची राजू शेट्टी यांच्याशी बोलणी सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातली एक जागा तरी आमच्याकडे असावी असा आमचा आग्रह आहे आणि तो आग्रह धरला तर आमचं काय चुकलं, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. आता सांगलीचा वाद नेमका काय तो बघा. सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात वाद आहे. अशातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मिरजेतली जाहीर सभा देखील आहे. या सभेला स्थानिक काँग्रेसनं विरोध केलाय. कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसला दिल्याच्या नंतर सांगलीची काँग्रेसची जागा शिवसेनेला हवी आहे. या पार्श्वभूमीवर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना पक्षात घेऊन उमेदवारी देखील शिवसेनेनं जाहीर केलेली आहे. त्याला आता काँग्रेसचा विरोध होतोय. आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली आणि ही जागा आपणच लढणार असल्याचं सांगितलेलं आहे, अशा बातम्या समोर येतात. या सगळ्या घडामोडी पाहता महाविकास आघाडीत सर्व काही सुरळीत नाही असंच दिसतंय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.